मित्रमंडळीनो, हे काही धनुर काढून टाकलेला आहे. इथं आता ही रान मोकळं झालेलं आहे. आता ह्या रानात हे बघा, ही धनुरा थोडका राहिला आहे. ही धनुरा झाला की बघा मग ही बघा, ही धनुरा झाला की ह्यात आता आम्ही जुंधळं टाकून कडबाळ कडबाळ म्हणते ती कडबाळ करायची ह्याच्यात आहे. बघा, हे बघा, ही कडबाळ करायला लागतं. यात कडबाळ करून घ्यायचं आहे, कडबाळ करून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, ह्यात आता हे मोकळं झालं आहे. आता उद्याच्याला काढून घेऊन लगेच हे करून हे बघा, हे कडबाळ टाकायचा. यात कडबाळ टाकल्याशिवाय जमत नाही. मका हे सारखं करून नुसते जनावराला हे झालं. यात आता कडबाळ करायचा आहे. बघा, हे कडबाळ करून घेतोय आता. आता हे आम्ही आमच्या ते रोटर बारकी मशीन आहे बागा रोटरायची, त्या बागाच्या रोटरनं बघा ही रोटरून घेतो आणि ह्यात <coughs> काटून मग बघा टाकतो आम्ही आणि मग रोटर फिरवला की हाय असं झालं पेरल्यागत असं असतं आमचं. बघा, हे बघा, हे आता इथनं इथं आलं, हे सगळं काढलेलं आहे. तिथं थोडं धनुरा राहिलेलं आहे, ते काढून घेऊन सरळ रोटरून घ्यायचं आहे आणि <clears throat> कडबाळ टाकून मग एकदा रोटरून घ्यायचं, मग सरळ आपलं पाणी द्यायचं आहे. बघा, हे सगळं पावसाच्या ह्याच्यामुळं असं सगळं होतं आहे. असं शेतकऱ्यांना करायला लागतं आहे, असं आहे. आता हे करून टाकायचं आहे आता ह्याला उद्याच्याला.